आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. आमचा हत्ती परत करा,नाहीतर आम्ही शाळेत जाणार नाही. सांगवडे गावातील विद्यार्थ्यांची हट्टपूर्ण मागणी. माधुरी हत्तीच्या पुनर्प्रत्यावर्तनासाठी मूक मोर्चा. नांदणी तालुका शिरोळ येथील श्री जिनसेन भट्टारक मठ या ऐतिहासिक जैन धार्मिक संस्थेला 700 वर्षापासून धार्मिक विधीसाठी हत्ती पाळण्याची परंपरा आहे. मात्र 2023मध्ये एका अहवालानुसार हत्तीची देखभाल योग्यरित्या होत नसल्याचे कारण देत संबंधित माधुरी हत्तीला गुजरातमधील जामनगर वनतारा येथे हलवण्यात आले. या पार्श्वभूमीवर सांगवडे तालुका करवीर गावातील विद्यार्थ्यांनी आमचा हत्ती परत करा,नाहीतर आम्ही शाळेत जाणार नाही असा ठाम पवित्रा घेतला असून गावातील अनेक नागरिक, जैन बांधव आणि ग्रामस्थांनी शांततेत मूकमोर्चा काढत शासनाकडे आपल्या भावना व्यक्त केल्या. स्थानिक जैन समाजाच्या म्हणण्यानुसार पेठा समितीने दिलेला अहवाल एकतर्फी असून त्याची योग्यरित्या पडताळणी न करता शासन आणि न्यायालयाने निर्णय घेतल्याने लाखो जैन व जैनेतर भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत. भाविकांची मागणी आहे की शासनाने या प्रकरणात हस्तक्षेप करून माधुरी हत्तीला पुन्हा नांदणी येथील श्री जिनसेन भट्टारक मठाच्या ताब्यात सुपूर्द करावे, जेणेकरून जुनी परंपरा आणि धार्मिक श्रद्धा जपली जाईल. SM Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी संभाजी भालबर.
सुद्धा पशुंना आसरा भट्टारकच देणार, असं मठ संस्था देणार. ह्या मठाला आमचं पूर्ण सहकार्य आहे आणि ह्या मठात जसं हत्ती गेलं तसं परत हत्ती यायला पाहिजे, हीच आमची सांगोडेकरांची, सगळ्या महिलांची, सगळ्या लहान वर्गांची हीच इच्छा आहे.
मी सातवीला आहे. माझे नाव श्लोक कोके. मी सांगोडे विद्यामंदिर सांगोडे येथे शिकत आहे. जोपर्यंत आम्हाला माधुरी हत्ती परत मिळत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला जाणार नाही, असं आम्ही सरांनाही आणि पालकांनाही सांगितलेले आहे.
नक्कीच शाळेला जाणार नाही, शाळेवरचा बहिष्कार जो आहे तो पाहिला. कितवीला आहेस तू? पहिलीला आहे. शाळेला गेला नाहीस का? का गेला नाहीस? विनंती आहे. या लहान मुलांच्या आपण भावना आहेत त्या भावना आपण पाहतोय खरं तर की सांगवडे या गावामध्ये आज बंद ठेवून हा
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.